श्लोक एकशे पस्तीसावा. श्रीराम. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे.
श्रीराम. समर्थ पुन्हा एकदा सज्जनांची संगत धरा असं आपल्याला सांगतायत. संतांचा सहवास मिळाल्यामुळं त्यांचे आचार विचार यांचा परिणाम आपल्या जीवनावर होतो. मनाची जडणघडण त्या पद्धतीनं तयार होते. आपलं विज्ञान असं सांगतं की जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा वातावरणातले तरंग आपण आत घेतो आणि श्वास सोडताना आपल्या मनातले तरंग बाहेर सोडतो. साहजिकच संतांच्या सहवासात राहिलो तर त्यांनी निर्माण केलेले शुद्ध तरंग आपण ग्रहण करून आपली वृत्ती पालटवू शकतो. आपण जे शिक्षण घेतो, प्रवास करतो, जीवनाचे अनुभव घेतो, त्यामुळं आपलं मन तात्पुरतं सुधारतं, पण माणसाची वासना बदलत नाही. वासना मनाच्या तळाशी सुप्तावस्थेत बसलेली असते. फक्त संत संगतीमध्येच तिला तिथून बाहेर काढता येतं. संत संगतीचे लाभ करून घेण्याचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे योगाचा. योगाच्या साह्यानं वासनेला क्षीण करून संपवता येतं. पण इतकी योगसाधना असणारा आणि ती दुसऱ्यांना सांगणारा संत मिळणं कठीण असतं. दुसरा मार्ग आहे भक्तीचा. भगवंताच्या भक्तीचा मार्ग संत आपल्याला दाखवतात. संत साधकाच्या मनामध्ये भगवंताबद्दल विश्वास, प्रेम आणि श्रद्धा निर्माण करतात. सज्जन संगतीमुळं काय होईल हेही ते पुढं आपल्याला सांगतात. गुरुजनांची वृत्ती सज्जन संगतीमुळं पालटते. दुर्जन फक्त बाहेरच असतात असं नाही, दुर्जन हा स्वतःच्या मनात असतो. जेव्हा आपण एखादं काम करतो तेव्हा आपल्या शक्तीचा आपल्याला गर्व होतो. मी इतरांपेक्षा वेगळा आहे, मी किती हुशार आहे, या प्रवृत्तीचा उदय आपल्या मनात होऊ लागतो आणि दुसऱ्याचा पराभव करावा असं वाटू लागतं. संत सहवासानं खरं खोटं, योग्य अयोग्य याचा निवाडा करता येतो. त्यांच्याबरोबर राहण्यामुळं किंवा त्यांना आपल्याकडं बोलावण्याने आपलं मन स्वच्छ होतं आणि अहंभाव नष्ट होतो. दुसऱ्या प्रकारचे दुर्जन समाजामध्ये आपल्या भोवती वावरत असतात. ते सर्वसामान्य माणसांना आणि संत महात्म्यांना त्रास देतात. स्वतःच्या शांत आणि सद्विवेकयुक्त अशा बोलण्यानं संत त्यांची वृत्ती पालटवण्याचं काम करतात. संत ज्ञानेश्वरांनी स्वतःच्या शांत वागण्यानं त्यांना त्रास देणाऱ्या सर्व दुर्जन लोकांची वृत्ती पालटवली.
समर्थ चंद्रगिरीच्या डोंगरावरती राहत असताना त्यांना एक शिष्य भेटला. समर्थ हनुमंताचे शिष्य आहेत ही गोष्ट मान्य करायला तो तयार नव्हता. त्याला वाटत होतं की समर्थ जर हनुमंताचे अवतार असतील तर वायूप्रमाणे कपाट भेदून बाहेर पडतील. आणि म्हणून एक दिवस त्यानं समर्थांना खरोखरच कपाटात कोंडलं आणि नंतर कपाट उघडलं तर समर्थ कपाटात नव्हते, तर ते त्याच्या समोरच उभे होते. या अनुभवानं तो शिष्य खजील झाला. त्यानं ताबडतोब समर्थांचे पाय धरले आणि त्यानं समर्थांना गुरु केलं. अशा प्रकारच्या अनेक कथा आपण शेगावच्या गजानन महाराजांच्या पोथीमध्ये, गोंदवलेकर महाराजांच्या बाबतीतही ऐकतो. या संत मंडळींनी अनेक दुर्जन वृत्तीच्या माणसांचं मन बदलवण्याचं आणि त्यांना योग्य मार्गावर आणण्याचं कार्य केलेलं आहे. संत ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज यांना तर दुर्जन लोकांनी अपरिमित छळलेलं आहे, पण त्यांच्या सद्विचारांनी आणि शांत संयमी वागण्यानं या दुर्जन लोकांच्या वृत्तीत बदल झाला. कस्तुरीच्या संगतीत राहिलं तर जसा मातीलाही सुगंध येतो, तसं संतांच्या सहवासानं आपल्या जीवनामध्ये समाधानाचं साम्राज्य पसरतं. त्यांच्या संगतीनं आपल्या अंतःकरणातले सद्भाव वाढतात. चांगलं वाईट यांच्यातला भेद समजतो. आपलं चित्त सतत सत्याचा ध्यास घेतं. चुकूनही वाईट कर्म करावं अशी इच्छा होत नाही आणि हीच सदाचारानं वागण्यासाठीची प्रेरणा ठरते. हे सगळं सत्पुरुषांच्या सहवासानं आपोआप पण बळे घडवून आणण्यासारखं घडतं. माणसाला सर्वात मोठं भय असतं ते मृत्यूचं. मानसशास्त्राप्रमाणे क्रौर्य आणि पळपुटेपणा ही या भयाची अपत्य आहेत. संतांच्या संगतीनं माणूस श्रेयस आणि प्रेयसाचा विचार करू शकतो. जे भगवंताला आवडतं तेच आपण करू लागतो. आपलं मृत्यूचं भय लोप पावतं. केव्हा ना केव्हा तरी मरण येणारच आहे याचा विचार करून मनाची तयारी होते आणि सर्व संत मंडळी मृत्यूला हसत हसत सामोरी गेलेली आहेत. हे पाहिलं म्हणजे मृत्यूची तीव्रता कमी होते. सत्संगतीमुळं शेवटचा दिवस गोड होतो आणि मोक्षही प्राप्त होतो.
जय जय रघुवीर समर्थ. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. श्रीराम.